नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण एस टीचा प्रवास करत असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता एस टीचा प्रवास तर महागलेला आहे, भाडेवाढ प्रचंड झालेली आहे, परंतु सुरक्षिततेचं काय, तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमकं सुरक्षिततेसाठी एस टीने काय केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी शुल्कात वाढ करण्यात आल्याने सामान्य प्रवाशांचा प्रवास आता महागलेला आहे. मात्र गेल्या दोन वर्षातील अपघातांची संख्या पाहता प्रवासी असुरक्षित असल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, मागील चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे एस टी महामंडळाकडून की एस टी बसचे जे काही भाडेवाढ आहे तर ती पंधरा टक्क्यानं वाढ झालेली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्यांना हा मोठा फटका बसलेला आपल्याला दिसून येईल. मात्र त्यानुसार जी काही सुरक्षितता पाहिजे होती तर ती मात्र आपल्याला पाहायला दिसत नाही. अनेक ठिकाणी एस टी बसच्या अपघातांचे सत्र सुरूच आहे, त्यामुळे ही बाब अतिशय चिंताजनक आहे. पुणे विभागांतर्गत मार्च दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तब्बल तीनशे एक अपघात झाले असून पस्तीस जणांचा मृत्यू झालेला आहे. बघा, या ठिकाणी एस टी महामंडळाची प्रचंड दिरंगाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण दोन हजार तेवीस ते चोवीस या दरम्यान साधारणतः तीनशे एक अपघात हे एस टी बसेसचे झालेले आहे आणि त्यामध्ये जवळपास पस्तीस जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या बदल्यात जे काही व्यक्ती मृत्यू झालेले आहे तर त्यांच्या परिवारांना कोणतीही आर्थिक मदत एस टी महामंडळाकडून मिळालेली नाही. त्यानंतर दोन वर्षाच्या तुलनेत गंभीर अपघातामध्ये वाढ झाली असून मृत्युमुखी पडणाऱ्यांचे प्रमाणही वाढल्याचे समोर आलेले आहे. एस टी महामंडळाकडून पंचवीस जानेवारीपासून प्रवासी शुल्कात चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांची वाढ लागू केली आहे, म्हणजे नियर अबाउट पंधरा टक्क्यांची वाढ. मात्र सुरक्षिततेच्या उपाययोजनाबाबत हमी घेतली नसल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अपघातामध्ये प्रचंड अशी वाढ आहे, परंतु कोणताही मोबदला त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. आणि एस टी महामंडळाने आता परत पंचवीस जानेवारीला जी काही भाडेवाढ केलेली आहे पंधरा टक्के दरानं, तर ती आज सामान्य प्रवाशांना त्रासदायक ठरलेली आहे, डोकेदुखी ठरलेली आहे. आयुर्मान संपलेल्या बस ग्रामीण भागात चालवल्या जात आहेत, त्यामुळे द्रुतगती महामार्ग, राज्य महामार्ग आणि शहरातील अंतर्गत रस्त्यावर अपघातांचे प्रमाण प्रचंड वाढलेले आपल्याला दिसून येईल. मार्च दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या एकवीस महिन्यामध्ये पुणे विभागातील बसचे तीनशे एक अपघात झाल्याचे आपल्याला दिसून येते. यामध्ये दीडशे अपघात गंभीर आहेत तर एकशे सव्वीस अपघात किरकोळ आहेत. गंभीर अपघाताचे प्रमाण अधिक असून पस्तीस व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. दोन हजार तेवीस अखेरपर्यंत सत्ता सतरा मृत्यू झाले. दोन हजार चोवीस मध्ये गंभीर अपघातामध्ये वाढ होऊन अठरा जण मरण पावल्याचे एस टी महामंडळाच्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. त्यानंतर मित्रांनो, दरम्यान एस टी महामंडळाचे नियंत्रण विभागाचे प्रमोद नेहुल म्हणाले की बस अपघाताच्या पार्श्वभूमीवर चालकांची आरोग्य तपासणी शिबिर आणि वेळोवेळी कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. अपघात झाल्यानंतर संबंधित चालकांना नव्याने आठ ते दहा दिवस प्रशिक्षण देऊन चाचणी घेतली जात आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एस टी महामंडळाकडून त्यांची भूमिका मांडण्यात आलेली आहे की बस अपघाताबाबत चालकांची आरोग्य तपासणी केली जात आहे, त्यांच्यासाठी शिबिरे आणि कौशल्य प्रशिक्षण दिले जात आहे. त्यानंतर चालकाकडून जर अपघात झाला तर अशा चालकांना आठ ते दहा दिवसाचे पुनर्परीक्षण दिले जाते. परत अशा प्रकारची माहिती एस टी महामंडळाचे नियंत्रण विभागाचे प्रमोद नेहुल यांनी दिलेली आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वाहक आणि चालकांना सूचना करण्यात आल्या आहेत. लवकरच जुन्या बस सेवेतून काढून नवीन पर्यावरणपूरक बस विभागाच्या ताफ्यात टप्प्याटप्प्याने दाखल होणार आहेत असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, यासाठी आता नवीन बसेस परत अनेक डेपोमध्ये येणार आहे आणि ज्या काही जुन्या बस झालेल्या आहेत तर त्या बसेस काढून टाकण्यात येईल आणि पर्यावरणपूरक अशा बसेसचा ताफा एस टी महामंडळामध्ये दाखल होई होणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता नेमकं अपघाताची कारणे काय आहे? तर एक वाहतूक कोंडी, चालकांचा निष्काळजीपणा, प्रभावी सुरक्षेचा अभाव, प्रतिबंधात्मक योजनांचा अभाव, आयुर्मान संपलेल्या बस सेवेत, तर ही सगळी अपघाताची कारणे आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने जरी भाडेवाढ केलेली असली तरी अपघाताची कारणे बघून त्यांनी यावर सुद्धा तत्काळ कार्यवाही करून इथून पुढे अपघात कसे टाळता येईल, जेणेकरून सामान्य प्रवाशांचा प्रवास हा सुकर होईल, तर यासाठी प्रयत्न करायला हवे अशी आता आपण एस टी महामंडळाकडून अपेक्षा करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे एस टीचा प्रवास जरी महागलेला असला तरी सुरक्षिततेचा प्रश्न मात्र निर्माण झालेला आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रवाशांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.